नमस्कार शेतकरी बंधूंनो, पाऊस पडल्यानंतर आपल्या शेतामधून बऱ्याचदा पावसाचं पाणी निघून जातं, शेतात पाणी साचतं. ज्या शेतामध्ये पावसाचं पाणी साचतं तेथील कापूस हा त्याला कालांतराने म्हणजे पाणी निघून गेल्यानंतर तो कापूस सुकतो, मरतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला यासाठी एक प्रतिबंधात्मक उपाययोजना करायची आहे. आज आपण मौजे खुपसा या गावामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत या शेतामध्ये राव डासळकर यांच्या शेतामध्ये आपण आहोत. तर आपण बघू शकता की इथं पाणी गेलेलं आहे आणि कापूस हा सुकलेला आहे. तर आपण उपयोजना काय आहे ते थोडक्यात समजून घेऊया.
सांगू का? सध्या आपल्या इथे जास्त पावसामुळे आकस्मिक मर हा कापसामध्ये रोग दिसत आहे. तर यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन निचरा होणं महत्त्वाचे आहे. तसेच याच्यामुळं झाडाचे पाने सुकत आहेत. तर याच्यासाठी उपाययोजना म्हणून आपल्याला 15 लिटर पाण्यामध्ये 200 ग्रॅम युरिया, 100 ग्रॅम पोटॅश अधिक 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड हे द्रावण तयार करायचे आहे व यापैकी 100 मिली प्रति झाड अशी आळवणी करायची आहे. हे आळवणी केल्यानंतर बऱ्याच प्रमाणात झाडावरला बाधा कमी होऊ शकते. तर अशा पद्धतीने आकस्मिक मरसाठी शेतकरी बांधवांनी व्यवस्थापन करणे गरजेचे आहे.